श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. सव्वीस जुलै शुक्रवार. आजचे rashivhvishy. सव्वीस जुलै दोन हजार चोवीसला आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील षष्ठी तिथी आहे. शुक्रवारच्या रात्री अकरा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत ही तिथी कायम असणार आहे. सव्वीस जुलैला रात्री एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत सुकर्मा योग असणार आहे, तर दुपारी दोन वाजून तीस मिनिटांपर्यंत उत्तरा भाद्रपद नक्षत्र जागृत असेल. आजच्या दिवशी बारा राशींना नशिबाची साथ मिळणार की कष्टच वाट्याला येणार याचे अंदाज पाहूया. त्याआधी श्री स्वामी समर्थ या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. सव्वीस जुलै rashivhvishy. मेष rashi. अचानक येणाऱ्या समस्येवर मात कराल. घरामध्ये शांत राहा. हिशोब करताना गडबड करू नका. वृषभ rashi. दिवस चांगला जाईल. मनातील इच्छा पूर्ण होईल. जोडीदाराबरोबर अनमोल क्षण घालवाल. मिथुन rashi. उत्तम वाचन होईल. घरातील कामात अडकून जाल. कौटुंबिक वातावरण खेळकर राहील. कर्क rashi. चांगले साहित्य वाचनात येईल. घरात समजुतीने वागा. अधिकारवाणीने बोला. जबाबदारी झटकू नका. दिवसभरात काही लाभही होतील. सिंह rashi. बोलण्यात स्पष्टता ठेवून बोलाल. कामाच्या ताणामुळे थकवा जाणवेल. हातातील कामे प्रामाणिकपणे व सचोटीने करावीत. अतिविचारात वेळ वाया घालवू नका. कन्या rashi. जोडीदाराच्या मताचा आदर करा. गैरसमजापासून दूर राहा. सामाजिक बांधिलकी जपा. उगाचच मन खिन्न होऊ शकते. व्यवहारिक दृष्टिकोन ठेवावा. तूळ rashi. दिवसाची सुरुवात आळसात घालवू नका. जोडीदाराच्या इच्छेचा आदर कराल. कामातून अपेक्षित लाभ होईल. गुंतवणूक फायदेशीर ठरेल. वृश्चिक rashi. सूर्याला नमस्कार करून दिवसाची सुरुवात करा. छंद जोपासायला वेळ काढावा लागेल. बोलताना समोरच्याचा आदर राखावा. व्यापाऱ्यांनी भडक शब्द वापरू नयेत. एखादी घटना द्विधावस्था वाढवेल. धनुराशी. बोलण्यातून खरेच प्रश्न मार्गी लागतील. विचारपूर्वक कार्य करा. मानसिक शांतता लाभेल. मकर rashi. ओळखीच्या व्यक्तींची मदत होईल. क्षुल्लक चूक टाळावी. नातेवाईक तुमच्यावर खुश होतील.
कुंभ rashi, दिवस शांततेत जाईल. कौटुंबिक सौख्य उत्तम राहील. मीन rashi, शांतपणे बोलून कामे करून घ्या. तब्येतीतील सुधारणा संभवते. घरातील गोष्टीत रमून जाल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.